पहिल्यांदा अजय तावरेंची आपण सुनील टिंगरेच्या ह्याच्याबद्दल बोललेले आहेत, ते काय आरोप करत नाहीत. आता ससूनमध्ये ललित पाटीलचे प्रकरण घडलेलं होतं किंवा उंदीराचं प्रकरण घडलेलं होतं, यावेळा आम्ही समिती नेमून बऱ्याचशाच गोष्टी तिथनं सुरळीत करायला चालू होतं. पण ते पैशाच्या लालसीपोटी एखादा बाहेरचा अधिकारी म्हणजे इथलाच अधिकारी रजेवर असताना आणून एखाद्या डॉक्टरवर आणतो, ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. वास्तविक 3 लाखासाठी आपलं आयुष्य त्यानं धोक्यात आणलं, हे गोष्ट आता या सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांच्या लक्षात आली पाहिजे आणि अशा गोष्टीपासून त्यांनी परावृत्तच झालं पाहिजे.
बाहेरचे लोक येतात आणि ब्लड सॅम्पल घेतात, आयुष्य सॅम्पल घेतात, असा सगळा प्रकार उघडकीला आलाय.
सुषमा अंधारे,
मग बाहेरचा जर हस्तक्षेप रुग्णालयामध्ये वाढू लागला तर मग अशी गुन्ह्याची प्रकरणं पुढे येतात.
असं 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 होऊ नये म्हणून आपण समिती नेमली. समितीनं आता ह्यासाठी ह्या गोष्टी होऊ नयेत यासाठी अहवाल आम्हाला दिलेला आहे. आम्ही सगळ्या सरकारी इस्पितळामध्ये अशा पद्धतीची चोख व्यवस्था करू की जिथं कोणाला हस्तक्षेप करता येणार नाही आणि योग्य प्रमाणात त्याची सर्टिफिकेट मिळतील.
vinayakkale यांना सक्तीच्या रजेवरती का पाठवलेलं आहे?
समितीच्या अहवालामध्ये आलं की त्यांनी निष्काळजीपणा केलेला आहे.
काय नेमका ठपका, निष्काळजीपणा म्हणजे नेमका काय ठपका त्यांचा?
आता ते काय निष्काळजीपणा ह्या पूर्ण प्रकरणामध्ये त्यांनी जी खबरदारी घ्यायला पाहिजे होती ती खबरदारी घेतली नाही असं अहवालामध्ये स्पष्ट झालेलं आहे, म्हणून त्यांना सक्तीच्या रजेवर आपण पाठवलेलं आहे.
रवींद्र धंगेकर असतील किंवा सुषमा अंधारे असतील, सातत्याने या सगळ्या पुण्याच्या या सगळ्या प्रकरणामध्ये अजितदादांवर आरोप करतायत, देवेंद्र फडणवीसांवर आरोप करतायत थेट हे असल्याचा. नाना पटोलेंनी देखील आरोप केला की या सगळ्या प्रकरणामध्ये आमदार पुत्राचा देखील समावेश आहे. चौकशी नेमकी याच्यात.
नाही, आता ही पोलिसांची चौकशी सुरू झालेली आहे. पोलीस चौकशी करतील, योग्य तो निष्कर्ष काढतील. आणि अजितदादांच्याबद्दल बोलायचं झालं तर अजितदादा अशा गोष्टीला कधीच खतपाणी घालत नाही. अतिशय कडकपणानं कारवाई करण्याबद्दल त्यांचे आदेश असतात. आणि काल जे अंजली दमानिया यांनी त्यांना आव्हान दिलं त्यांनी ते स्वीकारलेलं आहे.
पण पोलीस आयुक्तांना अजितदादांनी फोन केला होता या सगळ्या प्रकरणामध्ये, असं आरोप थेट अंजली दमानिया.
नाही, त्यांनी सांगितलं ना, मी पालकमंत्री म्हणून एवढी मोठी घटना घडल्यानंतर पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्या जिल्ह्याचा, मग आयुक्तालाच फोन करणार ना, दुसरं कोणाला फोन करणार? फोन केल्यानंतर त्यांनी फोनमध्ये काय सांगितलं की कडक, कितीही मोठा माणूस असो त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. हे त्यांनी मीडियामध्ये समोर सांगितलं.
आपण असा पण प्रश्न केला जातोय की एखाद्या आमदाराच्या पत्रावरती अशा पद्धतीची नियुक्ती कसे काय करू शकतात? त्यांना कुणाचा वरदहस्त आहे?
हे बघा, कुठल्याही सरकारी अधिकारी हा लोकप्रतिनिधीचं पत्र आणतो, मंत्री हा काय ब्रह्मदेव असत नाही, त्याला सगळं त्या पत्रामध्ये शेवटी जो अधिकारी त्याला पद देणार असतो त्यानं सगळं बघून द्यायचं असतं.
राजकीय वरदहस्त आहे का?
ते मंत्र्यांचा आदेश हा काय ब्रह्मवाक्य नाही. समजा चुकीचं आहे तर ते अधिकारी सांगायचं हे चुकीचं याला देता येणार नाही. समजा दिलं असेल तर आम्ही तर 2च महिने त्याला कमी केलेला आहे, आमदारानं त्याला नेमला आहे म्हणून आपल्याला अट्टहास आम्ही केलेला नाही. तो आज पदावर नाही, त्याला त्या पदावरनं काढलेला आहे आम्ही उंदीर प्रकरणामध्ये, तो तिथं नाही.
तो रजेवर होता, त्याला बाहेरून फोन गेला आणि मग त्या हळनोरला त्यानं फोन करून 3 लाख रुपयाच्या बदल्यात सौदा झाला, अशी गोष्ट आहे ती.
ते आता सुनील टिंगरे यांना देखील अजितदादांनी खुलासा देण्यास सांगितलेला आहे, सामाजिक भान ठेवण्यास देखील सांगितलेलं आहे.
नाही, ठीक आहे ना, ते जे काय गोष्ट असतील अजितदादा करतील, परंतु यामध्ये ज्या पद्धतीनं हे चर्चेला जाते ही योग्य नाही. ही सिस्टीम दुरुस्त करायची असेल तर आपल्याला कडक पावलं उचलावी लागतील आणि हे अशी अद्दल घडण्यासाठी आम्ही कडक पावलं उचलू.
आरोग्य विभागामध्ये अनेक वैद्यकीय अधिकारी आहेत, ते अनेक वर्ष ठाण मांडून आहेत आणि त्यांचं संगनमत मग असं कुठंतरी पाहायला मिळते. मेडिकल विभागामध्ये किंवा आरोग्य विभागामध्ये आता ऑपरेशन करण्याची गरज वाटते का?
ते ऑपरेशन निश्चितपणाने केलं जाईल. मी मगाशी म्हटलं की हे समूळ खालून वरपर्यंत ही जी सिस्टीम आहे ती बदलावी लागेल आणि कडकपणा त्यात आणावा लागेल, पारदर्शीपणा आणावा लागेल. त्यामध्ये एकाही माणसाला माझं सर्टिफिकेट बदललं गेलेलं आहे किंवा माझ्यावर अन्याय झाला आहे असं बोलायला जागाच राहणार नाही, असं काम आम्ही करू.
ते हिंदीमध्ये सर, क्या कहेंगे, sasun के जो डॉक्टर इन पोर्श कार एक्सीडेंट में इन्वॉल्व हो गए, उनके ऊपर क्या कार्रवाई हो गई? आप इस खाते के मिनिस्टर है, डीन के ऊपर
डीन आप पर आरोप लगा रहे हैं कि आपकी
नहीं, मैंने इसके बारे में इसके पहले ही कहा था कि जो अजय तावरे हैं उनको वहाँ मेडिकल सुप्रिटेंडेंट के लिए आमदार सुनील टिंगरे जी ने मुझे खत दिया था और मैंने उस पर अभिप्राय दिया था कि वो योग्य है तो उसे वहाँ पदस्थापना दीजिए. डीन ने उसे पदस्थापना दी. ये बात है दिसंबर की. लेकिन अप्रैल में जब वहाँ चूहे का मामला हुआ sasun में, तो समिति नियुक्ति की गई और ये डॉक्टर अजय तावरे को वहाँ से निकाला गया. वो आज उस पद पर नहीं है, वो आज लीव पर थे, वो दीर्घ मुदत के रजे पर गए हैं. तो भी उन्होंने फ़ोन करके डॉक्टर हरनौर को ये सैंपल बदलने के लिए कहा. 3 लाख रुपए के बदले में ये काम हुआ, ऐसा पुलिस के इंक्वायरी में आया है. तो इसके बारे में हमने सब एक समिति नियुक्त की और समिति के अहवाल के मुताबिक हमने 2 डॉक्टरों को सस्पेंड किया. वो जो सिपाही है उसे ही सस्पेंड किया गया और जो डीन है उनको हमने कंपलसरी लीव पर भेजा है.
सभी hospital में ऐसे ही प्रैक्टिस चलती रहेगी, चलती होगी, ऐसा ही कहा जाता है. क्या आप ऑपरेशन करने वाले हैं hospital?
नहीं, मैंने यही कहा कि ये बहुत गंभीर मामला है कि जो कोर्ट है वो अपने मेडिकल रिपोर्ट, पोस्टमार्टम की रिपोर्ट पर रिलाय रहकर अपना न्याय देते हैं और ऐसा हुआ तो बहुत गरीब लोगों पर अन्याय हो जाएगा. ऐसी बात होनी नहीं चाहिए. उनको जन्म में अद्दल घटनी चाहिए. इसलिए हम कठोर से कठोर और हम प्रयास करेंगे और बदलाव लाएंगे.
सर, काल महाडमध्ये आंदोलन करत असताना जितेंद्र आव्हाडांनी बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर फाडलं, प्रतिक्रिया उमटतायत.
नाही, जितेंद्र आव्हाडांनी मनुस्मृतीचं दहन करायचं होतं तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्यावर छापण्याची आवश्यकता नव्हती. जी गोष्ट आपण फाडणार आहोत आणि जाळणार आहोत त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आपण जाळतोय, त्यांना फाडून टाकतोय, ही किती दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणजे आपण काय करतोय याचं भान त्यांना राहिलं नाही आणि समस्त मला वाटते सगळ्या देशवासियांचा फार मोठा अपमान यामुळे झालेला आहे. त्यांची माफी मागून ती जाणार नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्यावेळी फोटो फाडला त्यावेळी आमच्यासारख्या अनेक लोकांना वेदना झाल्या. असं आपण काय करतोय याचं भानच त्यांना राहिलं नाही. प्रसिद्धीसाठी आपण एका राष्ट्रपुरुषाचा अपमान करतोय हे भान न राहिल्यामुळं या गोष्ट झालेली आहे. त्यांना अद्दल घडण्याची आवश्यकता आहे.